नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल अमेरिकेतसुद्धा प्रॉफिट बुकिंग दिसलं, पण बहुतेक इक्विटीमधून पैसा सोनं, बिटकॉईन याच्यामध्ये जातोय असं दिसतंय, कारण सोन्याचा भावही वाढतोय, बिटकॉईनसुद्धा वाढतोय. म्हणजे इक्विटीमधून पैस नेहमी पैसा एका ॲसेट क्लासमधून दुसऱ्या ॲसेट क्लासमध्ये जातो. आज चीनमध्ये सुद्धा काही स्टिम्युलस येण्याची शक्यता आहे. चीनचा जी डी पी डेटा जो आहे तो पाच टक्के एवढा आहे. मॅन्युफॅक्चरिंगवरची सगळी बंधनं चीन सरकार काढून टाकणार आहे आणि डिफेन्सवरचा खर्च सात पॉईंट दोन टक्क्यापर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. बी डी एल हिने डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट सव्वीस मार्च ही ठरवली आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी काल पाचशे चौसष्ट कोटींची विक्री केली, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी तीन हजार पाचशे त्रेचाळीस कोटीची खरेदी केली. विक्स म्हणजे व्होलटॅलिटी इंडेक्स काल पंधरा होता, तर पी सी आर एक पॉईंट तीस होता. झी एंटरटेनमेंट हा शेअर बॅनमध्ये होता. Is my trip आणि पी एन बी या हे दोघं मिळून को ब्रँडेड क्रेडिट कार्ड काढणार आहेत. गार्डन रीच शिप बिल्डर्स हे I R S बरोबर ग्रीन एनर्जी आणि ऑटोनॉमस व्हेकल्ससाठी त्यांनी एम ओ you sine केला आहे. त्यामुळे गार्डन रीच शिप बिल्डर्स तेजीत राहू शकतो. त्याचबरोबर is my trip आणि पी एन बीसुद्धा तेजीत राहील. एन बी सी सी यांनी पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूशन चंदीगडमध्ये आहे, तिथल्या संस्थेकडून त्यांना ब्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली.
रिसर्च आणि डेव्हलपमेंटचं हे सेंटर आहे, त्यामुळे एन बी सी सी तेजीत राहू शकतो. N T P C N T P C green एनर्जीनी Uttar Pradesh राज्य विद्युत उत्पादन निगम बरोबर रिन्युएबल पॉवर पार्कच्या विकासासाठी जॉईंट व्हेंचर साईन केला आहे. लोढा लोढाने क्यू आय पी लॉन्च केला आहे तीन हजार तीनशे कोटींचा, एक हजार अठ्ठ्याण्णव ही इंडिकेटिव्ह प्राईस आहे. I I F L finance मात्र मंदीत राहील, कारण नवीन गोल्ड लोन द्यायला बंदी केली आहे आर बी आयने. जुनी जी गोल्ड लोन आहेत तीच फक्त त्याचं कलेक्शन करायचं, त्याची रिकव्हरी करायची, नवीन लोन द्यायची नाहीत. डी सी बी बँक आणि I I F L या दोघांनी मिळून गोल्ड लोन को लेंडिंगचं अरेंजमेंट केलं होतं, त्यामुळे कदाचित याचा परिणाम डी सी बीवरही होऊ शकतो. टाटा मोटर्स हे कमर्शियल व्हेकल्स आणि पॅसेंजर व्हेकल्स अशा दोन कंपन्या वेगळ्या करणार आहे. दोन्हीचं शेअर होल्डिंग आयडेंटिकल राहील, म्हणजे दो दोन्हीही शेअर तुमच्याकडे टाटा मोटर्सचा एक शेअर असेल तर जी दुसरी कंपनी होईल त्याचा एक शेअर तुम्हाला मिळेल, हाच याचा अर्थ आहे. सी व्ही संबंधित जी गुंतवणूक आहे, म्हणजे कमर्शियल व्हेकल संबंधीची गुंतवणूक एका विभागात राहील, तर passenger vehicle, electric vehicle, J L R आणि त्या संबंधीच्या सगळ्या गुंतवणुकी दुसऱ्या विभागात राहतील. हे सगळं व्हायला एक ते दीड वर्ष लागेल. एन सी एल टीची याला मंजुरी पण लागणार आहे, त्यामुळे ताबडतोब हे होणार नाही. लोक नंतर कधी होईल कधी होईल विचारतात. जसं एच डी एफ सीचं पूर्ण व्हायला एक दीड वर्ष गेलं तसंच होईल. इन्फीबीम इन्फीबीम हे payment gateway brand C C ॲव्हेन्यूसाठी payment aggregator म्हणून काम करायला आर बी आयने इन्फीबीमला मंजुरी दिली आहे. टाटा कम्युनिकेशन युनिफाईड लायसन्स ॲग्रीमेंटच्या अंतर्गत मशीन टू मशीन सेवा द्यायला मंजुरी मिळाली आहे वीस वर्षांसाठी.
आज प्लॅटिनमचं प्लॅटिनम हा जो नवीन शेअर आहे त्याचं लिस्टिंग होईल. एकशे एकाहत्तर रुपयाला हा शेअर दिला होता. तानला मेसेजिंग प्लॅटफॉर्म हा त्यांनी टेलिकॉम संप कंपन्यांसाठी तानलानी लॉन्च केला. ब्रिगेड ब्रिगेड ही सहा पॉईंट एक मिलियन स्क्वेअर फुटाचं प्रोजेक्ट तीनशे ऐंशी कोटींचं ब्रिगेडनी लॉन्च केले. A U small finance bank यांची fin care small finance bank ही सबसिडियरी आहे, ती ए यूमध्ये ॲमॅलगॅमेशन करण्यासाठी आर बी आयनी मंजुरी दिलेली आहे. पार्क हॉटेल, सुरेंद्र पार्क हॉटेल त्यांचा रिझल्ट चांगला आलेला आहे, त्यामुळे तो शेअरही तेजीत राहील. आणि आज आय टीमध्ये मंदी राहण्याची अधिक शक्यता आहे. कोणते शेअर तेजीत, कोणते शेअर मंदीत राहतील हे बघायचं असलं तर पार्क हॉटेल तेजीत राहील. हे तेजीत राहणारे शेअर सांगते. तेजीमध्ये कोणते शेअर राहतील? Tata Motors, Tata Motors D V R, Muthoot Finance, I E X, A U small finance, Brigade Enterprises, काल बी ई एल, मिधानी आणि बी ई एम एल यांचं एक ॲग्रीमेंट झालं आहे, त्यामुळे तिन्ही शेअरकडे लक्ष द्या. Tata communication, Tanla, Tata technology, Lodha, C L Educate, I C I C I bank, Ashiana housing याचे प्रमोटर्स शेअर खरेदी करतायत. Suprajit, A G S Transact, H D F C life, power grid, Max finance, Jindal stainless, Mahindra life आणि गार्डन रीच शिप बिल्डर्स. मंदीमध्ये I I F L, D C B, सोन्याचा भाव खूप वाढलाय, त्यामुळे लोक सोनं खरे कमी खरेदी करतात आणि स आत्ता सध्या सोनं खरेदी करण्याचा सीझनही नाही, त्यामुळे टायटन, सेनको याच्यात मंदी राहील. Ramky infra, H C L technology आणि आयशर मोटर हे सगळे मंदीत राहतील. I I F L, D C B, Titan, Senco, Ramky, H C L tech आणि Eicher motor. I T sector मंदीतच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे तशा पद्धतीने तुम्ही ट्रेड घ्या. पण पुन्हा कालपासून सरकारी कंपन्यांमध्ये काही प्रमाणात तेजी दिसते आहे, कारण सोळा मार्चच्या आसपास, सोळा सतरा मार्चच्या आसपास निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर ऑर्डर देणं, काही सरकारी कंपन्यांना काही गोष्टींची घोषणा करता येणार नाही, त्यामुळं ज्या काही ऑर्डर्स द्यायच्या आहेत किंवा ज्या काही घोषणा करायच्या आहेत त्या सोळा सतरा मार्चपर्यंत केल्या जातील. म्हणून सरकारी कंपन्यांकडे सोळा सतरा मार्चपर्यंत लक्ष द्या आणि त्यानंतर मात्र या कंपन्या एवढ्या प्रमाणात चालतील असं वाटत नाही निवडणूक पूर्ण होईपर्यंत. तर आत्ता मार्केट ट्रिकी आहे आणि तसंच आपल्याला मार्केटमध्ये ट्रेडिंग करावं लागेल. सावधगिरीने ट्रेडिंग करा. Mid cap, small cap shares एवढे चालणार नाहीत. सरकारी कंपन्यांकडे लक्ष द्यावं आणि I T आणि बँकाही चालतील असं वाटत नाही. आणि आत्ता सध्या तर एक निवडणुकीचा ट्रिगर सोडला तर मार्च महिन्यामध्ये कुठल्याही अशा महत्त्वाच्या गोष्टी नाहीत. लोक आता एप्रिलमध्ये जे रिझल्ट लागतील दहा अकरा तारखेपासून त्याकडे लक्ष देतील, त्यामुळे मार्च महिना थोडासा थंडाच राहील. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.